फक्त एकवीस दिवसात ही गाय अशा अवस्थेतून पुन्हा निरोगी झाली. हे कसं शक्य झालं? ही ताकद आहे विज्ञानाची आणि शेतकऱ्याला योग्य वेळी मिळालेल्या मदतीची.
माझ्याकडे चार गायी आहेत, तर आमचं जीवन दुधावरतीच म्हणजे गायांच्या ह्याच्यावरतीच अ, चालतो. त्यातल्या एका गायीला लंपी आजाराने त्रस्त झालेली होती. सुरुवातीला एक प्रकारचे असे छोटे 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 फोडी येतात, फोडी. मग एवढं काय म्हणजे असं जाणवलं नाही. दोन तीन दिवसानंतर ते जे मोठे मोठे व्हायला गेल्यानंतर त्याचा लंपीचा हा प्रसार आहे म्हणून लक्षात आलं. त्यामुळे थोडंसं चिंता वाटतच होती.
परिंचे गावचे प्रदीप जाधव पानी फाउंडेशनच्या फार्मर कप गटात सक्रिय आहेत. गायीची तब्येत खालावल्याचं दिसताच त्यांनी ही समस्या लगेच आपल्या गटात शेअर केली.
आमच्या सदस्यांनी सांगितलं की तुम्ही काय करा, आपल्या शेती शाळेच्या ह्याच्यावरती हा प्रश्न उपस्थित करा, म्हणजे तुम्हाला त्या प्रश्नाचं उ- उत्तर लगेच सापडेल आणि तुम्ही असं काय म्हणजे टेन्शन घेऊ नका.
अ, सर, मी अ, पुरंदर तालुक्यात परिंचीमधनं बोलतोय. शिवशंभो शेतकरी गट आहे आपला.
आणि प्रदीप दादांना खरोखरच मदत लगेच मिळाली. लंपी रोगावरील तज्ज्ञांनी मिथिलिन ब्लू या औषधाची शिफारस केली आणि गायीची तब्येत पटकन सुधारायला लागली.
त्या औषधाने त्याचा रिझल्ट चांगला मिळाला, एकदम चांगल्या प्रकारे बरी झाली. बाकीच्या जनावरांना जो संसर्ग होणारा टळला, त्याच्यामुळे मी आता एकदम म्हणजे एकदम चांगला आनंदी आहे.